कारण माझ्या माहितीनुसार आपल्या या तीन मुद्द्यावरती आपण लावून धरलेले आंदोलन, त्याच्यातला अध्यादेश लय सगळ्या सोयऱ्यांचा आपल्यासाठी महत्वाचा आहे. तो त्यांनी सारथीच्या बाबतचा मुद्दा घेतला होता, बाकीचे घेतलेत काही आणखीन राहिलं हो खाली. मला वाटलं झालं का झालं झालं नाही हाय हाय. पाठी पाठीमागं काय झालं होतं, E C B C E W आणि एस सी बी सीचे काही विद्यार्थ्यांच्या निवडी झाल्या होत्या, पण त्यांना नियुक्त्या दिल्या जात नव्हत्या नोकऱ्या. त्याच्या अधिसंख्या पदं सुद्धा निर्माण केले आहेत, पण काही ई डब्ल्यूचे खूप पोरं उपोषण करतेत, खूप असं म्हणजे त्यांचे खूप हाल अपेष्टा चालू आहेत. एस सी बी सीचे सुद्धा दोन हजार चौदाचे अ फोन आला काय, त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलंय. आता वाचून दाखवतलंय मोठे हो, दाखव का मग वाचून दाखवू का? आपल्याला दुसरं कामच काय आरक्षण सोडून, म्हणून गडबड झाली नाही. उरके नाही, मला जायचं होतं बैल सोडायला, बैल तिकडं ना आपण इकडे दादा. हा, त्याबाबत आपण त्या नियुक्त्या देण्यात याव्यात म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांनी असं उत्तर दिलेलं त्यात, माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केल्यामुळे नियुक्त्यापासून वंचित राहिलेल्या E S B C S C B C सह सर्व प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्त्या देण्याकरिता अधिसंख्या पद निर्माण पदे अधिनियम पारित करून बारा विभागात पंधराशे त्रेपन्न पदे निर्माण करण्यात आली आहेत. म्हणजे मागचं आहे बरं काय. कोविडमध्ये व विविध न्यायालयीन प्रकरणात रखडलेल्या तीन हजार उमेदवारांना शासनाने जाणीवपूर्वक धोरणात्मक निर्णय घेऊन सदरच्या नियुक्त्या देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे न्यायालयीन प्रकरणामुळे नियुक्त्या प्रक्रिया रखडलेल्या दोनशे एकोणीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे निवड झालेल्या S C B C to E W S उमेदवारांना कर सहाय्यक वन अधिकारी वर्ग एक व दोन अभियांत्रिकी सेवा पोलीस उपनिरीक्षक पदावर नियुक्त्याची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारे एकूण चार हजार सातशे बहात्तर उमेदवारांना नियुक्त्या देण्यात येत आहे. त्याचा शासन निर्णय केला का सगळे? त्याचा आदेश झाला असेल ना? झालाय ना? तरी मी वाचणारच आहे आज संध्याकाळी. मी एक रात्र घालणार म्हणजे घालणार. मी एक काना मात्रा हुकला तरी ऐकत नसतो मग कोणाचं. कोपर्डीच्या खटल्याबाबतचे आदेश दिले आहेत असं सांगितलंय त्यांनी. झालं. आता आता मेन मुद्द्याकडे येतो. तुम्हाला नाही म्हणलं की ते मागं होतो म्हणून तिकडे येतो ना काय आता? हा, कुठे कुठे हा कुठे आपल्याला कुठे ना दे, कुठे ठोकल्या की ते उपटातलं ना दे. आपल्या उलटे धंदे करायला सवय पहिल्यापासून. ज्याच्याकडे जे काम होत नाही ते आपल्याकडे होतं. लोक म्हणले आरक्षण भेटत नाही. सत्तावन्न लाख काय मग? आणि सत्तावन्न लाखाला पाच पाच लाख दिलं, अडीच कोटी मराठा आरक्षण आरक्षणात गेले. हे काय आहे? होत नाही. कसं होत नाही? मायबाप समाजाचा विश्वास जिंकावा लागतो. त्यावेळेस मायबाप समाज जीव द्यायला सुद्धा मागा पुढे बघत नाही. आणि हे आपल्या आंदोलनामुळेच हे यश आलेलं आहे. नसता ह्या चोपन्न लाख नोंदी सुद्धा नव्हत्या. मराठवाड्यात तीस चाळीस हजार सापड्या त्या बी नव्हत्या आतापर्यंत. चाळीस हजारावर काही केलं तरी सात आठ नऊ लाखापर्यंत मराठा परिवारासह आरक्षणात जाणार आहे. आणि सगळ्या सोयऱ्यात पुराच महाराष्ट्र. सगळ्या सोयऱ्यात कोण राहीन का आता? आपलं जाळं किती पसरलेलं आहे. एका नोंदीवर अर्ध्या महाराष्ट्राला येडा घातलाय आपण एकट्यानेच. फक्त अध्यादेश गरजेचा आहे. अध्यादेश गरजेचा आहे म्हणून आपल्याला इतक्या लांब यावं लागलंय. आपण त्यांना मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात तर हैदराबादचं गॅजेट आहे अठराशे चौऱ्याऐंशीचं, ते लागू करा म्हणून सांगितलंय. लागू करा. महाराष्ट्रातल्या उर्वरित महाराष्ट्रात काही ठिकाणी आरक्षण आहे, काही ठिकाणी या टप्प्यात बी नोंदी सापडल्यात. मराठवाड्यात पहिल्यापासूनच कमी आहेत, आताही कमी आहे. ते गॅजेट लागू करा. मराठवाडा हा सगळा कुणबी आहे असं गॅजेट सांगतंय ओबीसी आरक्षणात. ते गॅजेट घ्या आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेले आणि जे आरक्षणापासून वंचित राहिले त्यांच्या नोंदी सापडायला लागल्यात. समिती आणखीन सापडणारे. परिवारात महाराष्ट्रातला एकही मराठा सरसकट सॉरी सगळ्या सोयऱ्यात या शब्दाखाली महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही, हे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो. आणि जर राहिला तर मी हक्काचा घर आहे तुमचा मुलगा म्हणून पुन्हा ताकदीने आंदोलन उभा करीन, पण मराठा आरक्षणापासून वंचित नाही ठेवणार. परिस्थितीनं आता या दोन गोष्टी झाल्या, तुमच्या लक्षात पण आल्यात. याचा फक्त डेटा पाहिजे चोपन्न लाख नोंदीचा. आता सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत जे अधिसूचना राजपत्र जे शासन निर्णयाचा अध्यादेश व्हायला पाहिजे तो मात्र याच्यात नाही.